श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरुस्फूर्ती जे लाभली, ते शुद्धबुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 182 ते 184 यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. नव्हे वाउगी चाहुटी कामपोटी, क्रिये वीण वाचाळता तेची मोठी, मुखे बोलल्या सारिखे चालता हे, मना सद्गुरु तोची शोधून पाहे. श्रीराम. हे मना, ज्या ठिकाणी चंचल मायेचा विचारच नाही, अंतरात कशाची इच्छा नाही, सदोदित निरीच्छ, नामस्मरणाविण भाषा नाही, तीच ब्रह्मरूप कल्पना आत बाहेर नटलेली आहे. त्याचप्रमाणे जगातही त्याचे समभाव वर्तन प्रतीला येते. जो अज्ञजनांच्या अज्ञानाची निवृत्ती करून जीवात्मा परमात्म्याचे ऐक्य करतो, संसार दुःखाने दुःखित झालेल्यांना मुक्त करतो, गर्भवासाच्या बंधनाची बेडी ज्ञान देऊन तोडून टाकतो. थोडक्यात म्हणजे नामोपदेशाने शिष्याला जन्ममरणातून मुक्त करतो, तोच सद्गुरू. हे मना, नामस्मरणाच्या योगाने अंतरशुद्ध करून होडकून काढ आणि त्याचे चरण धरून नामस्मरणाने त्यांना संतुष्ट कर आणि ज्ञान मिळवून गर्भवासाची बेडी तोडून टाक. जय जय रघुवीर समर्थ. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे नियोगे समाधान बाणे. श्रीराम. हे मना, या जगात जे आत्मज्ञानी, विवेकसंपन्न आणि वैराग्यशील आत्मारामाचे भक्त आहेत, ते अत्यंत कृपाळू, दयार्द्र अंतःकरणाचे, दुसऱ्याचे दुःखाने दुःखी होणारे आणि अतिशय क्षमावान असे योगसंपन्न, आत्मारामाच्या ठिकाणी ज्ञानाच्या योगाने श्रेष्ठतेला पावलेले, आत्मारामाच्या स्वरूपाच्या जाणीवेत अत्यंत दक्ष आणि त्याच्या अनंत कला चातुर्य जाणणारे संपन्न असे असतात.
अशांच्या सहवासाने या जीवाला जन्ममरण निवृत्ती होते व त्यामुळे अत्यंत समाधान लाभते. म्हणून अशा तऱ्हेच्या आत्मज्ञानसंपन्न महापुरुषांचा अखंड सहवास लाभण्याकरता हे मना, तू ते योगसंपन्न अशा आत्मारामाचे नामस्मरण कर. जय जय रघुवीर समर्थ. नव्हे तेची झाले नसे तेची आले, कळो लागले सज्जनाचे निबोले. अनुर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत आनंद शोधीत जावे. श्रीराम. हे मना, जे मुळीच नव्हे म्हणजे जे झाले नाही ते या जगात होऊन पसरले आहे, विस्तारले आहे आणि जे नाहीच नाही ते मात्र दिसत आहे. मायेच्या उपाधीमुळे त्या शुद्ध परब्रह्मवस्तू आत्मारामाला पंचभूतात्मक पसारा पसरावा लागला. त्यामुळे जी माया या आत्मप्रकाशात मुळीच नव्हती तरी ती मृगजळाप्रमाणे मुळातच नसून भासू लागली आणि त्या योगाने आत्मारामाला निरनिराळ्या ठिकाणी व्यक्त अव्यक्त स्थितीत राहावे लागले. हे सज्जनरूप साधू संताशिवाय, त्याच्या उपदेशाशिवाय, नामस्मरणाशिवाय कसे कळणार? पण त्या आत्मज्ञानसंपन्न महात्म्यांना कळते. अनुर्वाच्य म्हणजे कोणत्याही वाणीना ते गोचर विषय होत नाही, पण तेच वाच्य म्हणजे शब्दात सांगावे लागले आले. त्याचे चारीवाणीने नामस्मरण करावे म्हणजे ते वाच्यच कसे अनिर्वाच्य आहे हे संतांच्या संगतीच्या योगाने समजेल. म्हणून हे मना, असे आत्मारामाच्या प्रकाशात प्रकाशरूप झालेले, शांत झालेले, अनंतरूप नटलेले संत भक्त यांचा तपास कर आणि या गुह्यज्ञानाची जाणीव करून घे. याकरता तुला नामस्मरण करावे लागेल. म्हणून ते न कंटाळता करून हा कूट विषय मनाला पटवून घे. जय जय रघुवीर समर्थ.